आजकाल रिलेशनशिपमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होत चालले आहेत. त्यामुळे एकमेकांसोबत बोलणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण संवादामुळे नाते अधिक घट्ट आणि विश्वासार्ह बनते. एकमेकांच्या भावना, विचार, आवडीनिवडी समजून घेण्यासाठी संवाद हा प्रमुख मार्ग आहे. जर संवाद नसेल तर गैरसमज, ताणतणाव आणि अंतर वाढू शकते. संवाद केवळ बोलण्यापुरताच मर्यादित नसतो, तर ऐकणे, समजून घेणे आणि प्रामाणिक राहणे इतकेच महत्त्वाचे आहे. आणि यासोबतच लग्नाआधी मुलामुलीने एकमेकांशी काही महत्त्वाच्या बाबी स्पष्टपणे डिस्कस करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये कमाई, खर्च करण्याची सवय, बचतीच्या योजना, लग्नानंतरच्या व्यावसायिक उद्दिष्टांबद्दल चर्चा, कुटुंबांच्या अपेक्षा आणि त्यांच्याशी कसे वागावे याबद्दल स्पष्टता ठेवणे, धर्म, परंपरा किंवा जीवन जगण्याच्या पद्धतीवर एकत्रित चर्चा करणे, मूल होण्याबाबत विचार आणि त्याचा योग्य वेळ ठरवणे, नाते टिकवण्यासाठी दोघांनीही एकमेकांशी असलेल्या अपेक्षांवर चर्चा करणे. नवीन नात्यात प्रवेश करण्याआधीचा विचार. नवीन नात्यात जाण्याआधी आत्मपरीक्षण आणि तर्कसंग विचार महत्त्वाचे आहेत. नात्याचे उद्दिष्ट काय आहेत हा विचार करून निर्णय घ्यायला हवा. यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे, जसे की स्वतःच्या आणि समोरच्या व्यक्तीच्या भावनांची स्पष्टता, भूतकाळातील नात्यांमधील अनुभवामुळे प्रभावित होण्यापासून सावधान राहणे, नात्याचा दीर्घकालीन परिणाम समजून घेणे. नवीन नात्यात जाण्याआधी काही प्रश्न विचारल्यास अधिक स्पष्टता मिळते, जसे की तुझ्या भविष्यासाठी काय स्वप्ने आहेत? तू नात्यात प्रामाणिकपणेला किती महत्त्व देतोस किंवा देतेस? आपल्या निर्णयांमध्ये दोघांचा सहभाग कसा असेल? आणि तुला भावनिक आधारासाठी काय हवं आहे? या चर्चेत नम्रता, प्रामाणिकता आणि संयम आवश्यक आहे. कोणतेही प्रश्न विचारताना व्यक्तीच्या भावनांचा आदर केला पाहिजे. योग्य संवादाने नाते समृद्ध आणि दीर्घकालीन बनते.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.